बोला छत्रपती शिवाजी महाराज की। आजच्या या विविध विकास कामांच्या, बिलवाडीच्या विविध विकास कामांच्या भूमिपूजनाला या ठिकाणी उपस्थित असलेले आपले सगळ्यांचे लाडके आणि जळगाव जिल्ह्याचे भाग्यविधाते आदरणीय गुलाबराव पाटील साहेब, ज्यांच्या गणामध्ये हा कार्यक्रम होतोय, ते आपले सगळ्यांचे लाडके जिल्हा परिषद सदस्य पवन भाऊ, मंचावर उपस्थित असलेले शिवसेनेचे महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख सरिताताई, मागासवर्गीय सेलचे जिल्हा अध्यक्ष आमचे मित्र मुकुंद भाऊ, शहराचे महानगरचे अध्यक्ष गणेश भाऊ, मंचावर उपस्थित असलेले सगळेच तोलामोलाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सगळे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विकास सोसायटीचे चेअरमन, सगळेच ज्येष्ठ श्रेष्ठ वडीलधारी मंडळी आणि माझ्या समोर बसलेले माता भगिनी आणि मित्रांनो, खऱ्या अर्थानं जळगाव ग्रामीण मतदारसंघामध्ये आदरणीय गुलाबराव पाटील साहेब काम करत असताना आपण पाहिलं असेल की या ठिकाणी मी बघतोय की सगळ्याच गावाचे बऱ्यापैकी सरपंच या ठिकाणी उपस्थित आहे. बिलवाडी गाव हे खूप छोटं गाव आहे, पण तरी सुद्धा 10 बिलवाडी गावामध्ये या ठिकाणी आदरणीय गुलाबराव पाटील साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. बऱ्याचदा आमच्या तालुका अध्यक्षांनी सांगितलं की काम करत असताना तुमच्या माझ्यासारख्या पदाधिकाऱ्याची, कार्यकर्त्याची जबाबदारी असते की ज्या अपेक्षेने आपला नेता काम करतो, ज्या अपेक्षेने आपल्या गावातल्या अडीअडचणी सोडवतो, तर त्याच अपेक्षेने आपल्या कार्यकर्त्याने सुद्धा त्या ठिकाणी पक्षाचं काम जोमाने केलं पाहिजे. आणि हे करत असताना कुठेतरी तालुका अध्यक्षांना असं वाटतंय की बाबा, कुठेतरी आपला कार्यकर्ता कमी पडतोय, कुठेतरी हे काम कमी होताना दिसतंय. पण माझी विनंती आपल्याला एवढी राहणार आहे की आता येणारा हा काळ हा निवडणुकींचा काळ आहे. आता लोकसभा आहे, लगेच विधानसभा आहे, त्याच्यानंतर पंचायत समिती, जिल्हा परिषद आहे. या सगळ्या निवडणुका आता पाठोपाठ पाठोपाठ मागे आहे. माझी विनंती आपल्याला एक राहील की जे काही विकास कामं आपल्या आदरणीय गुलाबराव पाटील साहेबांनी आपल्या गावामध्ये केलेले आहेत, जे काही कामं आपण करून घेतले आहेत, तर याचा लेखाजोखा आपल्या प्रत्येक गावाच्या चौकामध्ये त्या ठिकाणी आपण मांडणी केली पाहिजे, त्या ठिकाणी बोर्ड लावले गेले पाहिजे. आणि हे करत असताना कुठेतरी आपला कार्यकर्ता त्या ठिकाणी कमी पडताना दिसतोय. माझी विनंती या ठिकाणी बसलेल्या सगळ्या लोकांना, जे काही सरपंच आहे, जे काही कार्यकर्ते आहे यांना राहणार आहे की जोपर्यंत आपण आपल्या नेत्याचा लेखाजोखा चौका चौकामध्ये त्या ठिकाणी मांडत नाही, तोपर्यंत येणारा बाहेरचा कोणी नेता जो 9 वर्षामध्ये कधीच आपल्या सुखदुःखात आला नाही, जो कधीच आपल्या गावाचं काही अडी अडचणी त्याने बघितल्या नाही, कधीच एखादी कार्यकर्त्याची टू व्हीलर पकडली असेल तर ती सुद्धा त्याने सोडवली नाही, असा माणूस ज्या वेळेस आपल्या गावात येतो आणि त्यावेळेस म्हणतो की हे काम आम्ही केले, मग तिथं कुठेतरी आपला कार्यकर्ता कमी पडताना त्या ठिकाणी दिसतो. आणि म्हणून माझी विनंती आपल्याला एवढी राहील की आपण त्या ठिकाणी जे काही विकास कामं झाले या विकास कामांचा लेखाजोखा त्या ठिकाणी मांडण्याची गरज आहे. काम करत असताना खूप लोक टीका टिप्पणी करतील, सांगतील मी मराठा आहे, मी तुमच्या समाजाचा आहे, पण मला तुम्हाला सांगताना एक गोष्टीचा आनंद एवढा होणार आहे की या मंचावर जितके लोक बसले यापेक्षा 70% लोक मराठा समाजाचे आदरणीय गुलाबराव पाटील साहेबांच्या बरोबर आहे. खूप लोक जातीचं राजकारण करायला निघाले. जातीचं राजकारण करत असताना त्यांच्याकडे विकास कामांचं विजन नाहीये, फक्त जातीचं राजकारण येणाऱ्या काळामध्ये हे लोक करणार आहे. आणि म्हणून माझी विनंती या ठिकाणी मराठा समाजाच्या लोकांना राहील की आपण लेखाजोखा बघा. समाजात काम करत असताना आदरणीय गुलाबराव पाटील साहेबांनी माझ्यासारख्या सर्वसाधारण कुटुंबातल्या व्यक्तीला जिल्हा प्रमुख या ठिकाणी केलं. बरेच लोक या ठिकाणी मंचावर आहे, कोणाला पंचायत समितीचा सभापती केलं, कोणाला जिल्हा परिषदचा सदस्य केलं. असं लेखाजोखा काम आदरणीय गुलाबराव पाटील साहेबांचं या ठिकाणी आहे. मी तर जो काही नेता या ठिकाणी अशा पद्धतीने सांगत असेल तर त्या नेत्याला डायरेक्ट आव्हान करतो की जर आपण एकही नाव आपल्या कार्यकाळमध्ये जर असं सांगितलं की मी अमुक अमुकला सभापती केलं, मी अमुक ढमुकला जिल्हा परिषद अध्यक्ष केलं किंवा सदस्य केलं, असं ठोस काम कोणीही येणारा नेता असं सांगू शकत नाही. म्हणून माझी विनंती या ठिकाणी बसणाऱ्या सगळ्यांना राहणार आहे की आपण कामाचा लेखाजोखा बघा. आपण जातीचं राजकारणाकडे लक्ष न देता जो मनुष्य सगळ्या जाती धर्मांना 12 बुलेतदारांना सोबत घेऊन काम करतोय तर अशा माणसाच्या पाठीशी या ठिकाणी उभं राहण्याची गरज आहे. वेळ खूप झाला आहे, बोलायला खूप आहे, पण येणाऱ्या काळामध्ये निवडणुका आहे त्यावेळेस बोलणारच आहे. म्हणून मी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो की येणाऱ्या काळामध्ये हा जळगाव ग्रामीण मतदारसंघात आदरणीय गुलाबराव पाटील साहेबांच्या मागे ज्या पद्धतीने आज म्हसावद बोरनार गटामध्ये अशा मोठ्या प्रमाणात सभा होत आहे, प्रत्येक गाव खेड्यावर अशा सभा झाल्या पाहिजे, असं एकत्रीकरण सगळ्या लोकांचं झालं पाहिजे, अशी शक्ती आदरणीय गुलाबराव पाटील साहेबांच्या पाठीमागे या ठिकाणी आपण तुम्ही आपण सगळेच कार्यकर्ते उभी करूया आणि या महाराष्ट्राला दाखवू की आदरणीय गुलाबराव पाटील साहेबांचा मतदारसंघ हा एक निष्ठेने, एक दिलाने गुलाबराव पाटील साहेबांच्या पाठीमागे आणि आज हे वचन घेऊया की येणाऱ्या काळामध्ये आदरणीय गुलाबराव पाटील साहेबांना 1 लाख मताधिक्याने जळगाव ग्रामीण मतदारसंघातून निवडून आणूया. एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.